सर्वसामान्याचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधकार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते मी त्रिवार, वंदन करते मी त्रिवार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण भारताचे महान क्रांतिकारी नेते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समाजसुधारक आणि सर्व दलित, शोषित, वंचितांचा आवाज ठरलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे एकत्र आलो आहोत. 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश येथे जन्मलेल्या डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचे बालपण खूप कठीण होते. ते अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या महार समाजात जन्मले होते आणि त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच अनेक सामाजिक अडचणींना सामोरे जावे लागले. पण या सगळ्या संकटांवर मात करत त्यांनी शिक्षणाच्या जोरावर आपले आयुष्य घडवले. बाबासाहेब हे भारतातील पहिले कायदे तज्ज्ञ होते, ज्यांनी इंग्लंड व अमेरिका येथून उच्च शिक्षण घेतले. त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट पदवी मिळवली. शिक्षणाच्या जोरावर त्यांनी समाजात बदल घडवण्याचा निर्धार केला. त्यांनी नेहमी सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा मंत्र आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध, जातीव्यवस्थेविरुद्ध, स्त्रियांच्या हक्कांसाठी, कामगार हक्कांसाठी सतत संघर्ष केला. डॉक्टर आंबेडकर यांनी भारताच्या संविधान निर्मितीमध्ये प्रमुख भूमिका बजावली. त्यांनी असा संविधान तयार केला जो प्रत्येक व्यक्तीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची हमी देतो. ते म्हणायचे, संविधान हा जिवंत दस्तऐवज आहे, तो काळानुसार बदलत राहायला हवा. त्यांचा जीवन प्रवास हा अंधारातून प्रकाशाकडे जाणारा होता. त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो लोकांना समता आणि बंधुतेचा मार्ग दाखवला. बाबासाहेबांनी जे कार्य केलं ते केवळ दलित समाजासाठी नव्हे, तर संपूर्ण भारतीय समाजाच्या पुनर्रचनेसाठी होतं. आज त्यांच्या विचारांची गरज अधिक आहे. आजही समाजात विषमता, भेदभाव आणि अन्याय दिसतो. आपण बाबासाहेबांचे खरे अनुयायी होऊ इच्छितो तर त्यांच्या विचारांना कृतीत उतरवणे हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल.
त्यांच्या जीवनातून आपण शिकायला हवे की कोणत्याही परिस्थितीत हार मानू नये. शिक्षण, संघर्ष आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर आपण जीवनात काहीही साध्य करू शकतो. चला तर मग या पवित्र दिवशी आपण संकल्प करूया, बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावर चालत समतेचा, न्यायाचा आणि बंधुतेचा समाज निर्माण करूया. जय महाराष्ट्र, जय भीम, धन्यवाद.